सेविका मदतनीसांना लाडक्या बहिणीच्या फॉर्मचे पैसे मिळालेच पाहिजे. सेविका मदतनीसांना लाडक्या बहिणीच्या फॉर्मचे पैसे मिळालेच पाहिजे. कोण म्हणतो देणार नाही? अरे कोण म्हणतो देणार नाही? सेविका मदतनीस एकजुटीचा, सेविका मदतनीस एकजुटीचा. सेविका मदतनीसांना लाडक्या बहिणीच्या फॉर्मचे पैसे मिळालेच पाहिजे. सेविका मदतनीसांना लाडक्या बहिणीच्या फॉर्मचे पैसे मिळालेच पाहिजे. अरे मुख्यमंत्री हाय हाय, अरे अर्थमंत्री हाय हाय, अरे त्याचे मंत्री हाय हाय, अरे पालकमंत्री हाय हाय.
सध्या वर्षानुपासून अंगणवाडीचा संघर्ष चालू आहे. यावेळी तुमचं काय मागणी आहे? तुम्ही प्रशासनाला काय मागणी करता?
मी महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी संघाचा उपाध्यक्ष म्हणून या ठिकाणी आझाद मैदानावरती महाराष्ट्रातल्या लोकांचं प्रतिनिधित्व करत असताना अंगणवाडी सेविका मदतनीस आज ठाणे, मुंबई, पालघर, रायगड जिल्ह्यातील प्रतिनिधी स्वरूपामध्ये अंगणवाडी सेविका या ठिकाणी आझाद मैदानावरती आंदोलनामध्ये उतरलेल्या आहे. या विधानसभेच्या कालावधीमध्ये इलेक्शनच्या टायमिंग्समध्ये शासनाने ही योजना आणली, मुख्यमंत्री लाडकी बहीण. या लाडकी बहिणीच्या कामाच्या संदर्भामध्ये अहोरात्र सेविका मदतनीसांनी त्या ठिकाणी ऑनलाईन फॉर्म भरले. रात्र दिवस मान पाठ एक करून खऱ्या अर्थानं त्या भगिनींनी फॉर्म भरलेले आहे आणि आज लाडक्या बहिणीच्या जीवावरती आज सरकार त्या ठिकाणी निवडून आलेलं आहे. आणि म्हणून जे काही फॉर्म भरले गेले त्या फॉर्मचे पैसे या ठिकाणी ज्या सेविका मदतनीसांनी काम केलेलं आहे अहोरात्र, त्या मदतनीस सेविकांना 50 रुपयाच्या प्रमाणे त्या ठिकाणी पैसे मिळाले नाहीत. आम्हाला या ठिकाणी लाजिरवाणी गोष्ट अशी वाटते की या मागणीसाठी अंगणवाडी सेविका मदतनीसांना आझाद मैदानावरती या ठिकाणी यावं लागलं. सरकारचा आम्ही धिक्कार करतो. सरकारला त्या ठिकाणी आम्ही नाकारती भूमिका घेत आहोत की ज्या सरकार स्वतःला लाडकी बहिणी म्हणून या ठिकाणी संबोधलं जातं की आम्ही त्या बहिणींच्या जीवावरती या ठिकाणी आलो आहोत, त्याच लाडक्या बहिणीला आज रस्त्यावरती यावं लागतंय, आझाद मैदानावरती आज सरकारचा या ठिकाणी धिक्कार आहे. ही पहिली आमची मागणी आहे की सरकारने सेविका मदतनीसांना ते पैसे तातडीने 2 दिवसामध्ये त्या ठिकाणी दिले पाहिजे, ही पहिली मागणी आहे. दुसरी महत्त्वाची मागणी अशी आहे, जो आमचा पोषण ट्रॅकर चालू आहे त्या पोषण ट्रॅकरमध्ये केंद्र सरकारने ज्या काही त्या ठिकाणी मुद्दा आणलेला आहे, राज्य सरकारने त्या ठिकाणी जे काही काम दिलेलं आहे, याच्यामध्ये प्रचंड मोठ्या त्रुटी आहेत. आज अंगणवाडी सेविका मदतनीस काम करायला नकार देत नाही, परंतु त्या ठिकाणी जर माहिती जात नसेल, मोबाईलमध्ये रेंज नसेल, तर त्या ठिकाणी अंगणवाडी सेविका त्याला जबाबदार राहणार नाही, याला सरकार जबाबदार राहील, याला खात्याचे मंत्री जबाबदार राहतील. सरकारचे त्या महिला बालविकास खात्याचे जे अधिकारी जे आहेत, जे बालविकास प्रकल्प अधिकारी असतील, आयुक्त असेल, प्रधान सचिव असतील, हे त्याला जबाबदार असणार आहेत.
परंतु या ठिकाणी अंगणवाडी सेविकांना दडपशाही जी चालू आहे ती दडपशाही प्रचंड मोठ्या प्रमाणात चालू आहे. अक्षरशः अंगणवाडी सेविकांचे ब्लड प्रेशर त्या ठिकाणी वाढायला लागलेले आहेत, शुगर वाढायला लागलेले आहेत, हार्ट अटॅकचा प्रश्न निर्माण व्हायला लागले आहेत. सरकारला याची लाज सुद्धा वाटत नाही की किती प्रमाणात काम त्या ठिकाणी करून घेतलं पाहिजे. आणि म्हणून सरकारला आमचा इशारा आहे, याच्यामध्ये जर एखादी सेविका मदतनीस जगवली गेली तर याचं खापर सरकारला त्या ठिकाणी आम्हाला फोडावा लागेल, याची नुकसान भरपाई सरकारला द्यावा लागेल, लक्षात घ्या. ही सुद्धा आमची त्या ठिकाणी मागणी आहे. तिसरी मागणी आहे, आज प्रचंड मोठा अंगणवाडी सेविकांमध्ये दडपशाही चालू आहे. जो आहार जो दिला जातो तो लहान मुलांना दिला जातो, 3 ते 6 वयोगटातील मुलांना दिला जातोय. तो आहार जो आहे तो अक्षरशः निकृष्ट दर्जाचा आहार आहे. अरे सरकारचं उद्दिष्ट आहे, काय उद्दिष्ट आहे की कुपोषण मुक्त झालं पाहिजे. मी असं म्हणेल की या सरकारचं उद्दिष्ट लहान मुलांचं कुपोषण मुक्त करण्यासाठी नाही, सरकारचं स्वतःचं कुपोषण मुक्त करण्यासाठी उद्दिष्ट सफल करण्याचा प्रयत्न चालू आहे. त्याचं कारण असं की ठेकेदारांपासून तर प्रत्येक अधिकाऱ्यापर्यंत त्या ठिकाणी आहारामध्ये टक्केवारी वाटप केली जाते. त्यामुळे किती सेविका मदतनीसांनी त्या ठिकाणी तक्रार जर केली की आहार नेला जात नाहीये, आहार खाण्यायोग्य नाही, तरी सरकार आणि प्रशासन त्याच्याकडे दुर्लक्षित करण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी केला जातोय. ही फार मोठी खेदाची गोष्ट आहे, लक्षात घ्या. आमची चौथी मागणी आहे, चौथी मागणी अशी आहे, ज्यावेळेस प्रचंड या आझाद मैदानावरनं संघर्ष केला, महाराष्ट्रातल्या 2 लाख अंगणवाडी सेविका मदतनीसांनी संप केला आणि संपाच्या अनुषंगानं त्या ठिकाणी मानधन मिळवलं, यश मिळालं, पण त्याच्यासोबत 2000 रुपये आणि 2000 रुपये सेविका आणि 1000 रुपये मदतनीस प्रोत्साहन भत्ता देण्याचं मान्य केलं होतं. त्याचा आदेश पण आला, त्याची अंमलबजावणी त्या ठिकाणी आज तगायत त्या ठिकाणी झालेली नाही. आज आमच्या सेविका मदतनीस अक्षरशः प्रोत्साहन भत्त्याकडे त्या ठिकाणी वाट पाहत आहेत. अरे आम्ही काम केलेलं आहे, काम केल्यानंतर सरकारने आमचं मानधन त्या ठिकाणी दिलं पाहिजे, आमचा प्रोत्साहन भत्ता त्या ठिकाणी दिला पाहिजे. जर तुम्ही देऊ शकत नसाल तर येणाऱ्या कालावधीमध्ये 2-3 इलेक्शन येणारच आहे, नगरपालिकेचे इलेक्शन येतील, जिल्हा परिषदांचे इलेक्शन येतील, त्याच्यामध्ये या लाडक्या बहिणींनी तुम्हाला विधानसभेच्या कालावधीमध्ये तुम्हाला त्या ठिकाणी पदावरती बसवले, परंतु नगरपालिकांच्या इलेक्शन्समध्ये तुम्हाला खाली खेचण्याचं काम या भगिनी सुद्धा लाडक्या बहिणी करू शकतायत. हे सरकारला आमचा इशारा आहे. तातडीने 2 दिवसामध्ये त्या ठिकाणी जर आपण या मदतनीस सेविकांना जर ते प्रोत्साहन भत्त्याचे पैसे दिले नाहीत तर संघटनांच्या वतीने तुमच्या माहितीसाठी सांगतो की एरिया एरियामध्ये, भागामध्ये, पाड्यामध्ये, वस्तींमध्ये, शहरामध्ये अंगणवाडी सेविका आपल्या लाडक्या भावाला त्या ठिकाणी घेरावा घातल्याशिवाय राहणार नाही, हा सरकारला आमचा इशारा आहे.
भत्ता कधीपासून तुमचा बाकी आहे देण्याचा?
भत्ता ऑक्टोबर महिन्यापासून
महिला महिला.
भत्त्याचा तुम्ही विषय मांडलेला आहे की भत्ता मिळत नाही आहे. कधीपासून भत्ता मिळालेला नाही आहे आणि काय मागणी आहे त्याच्याबद्दल?
आमची म्हणजे 15,000 सरसकट मागणी होती अंगणवाडी संघटनातर्फे आमची, पण त्यांनी आम्हाला फक्त 13,000चा GR दिला आणि 2,000 भत्ता होता, पण तो ऑक्टोबरपासून भेटलेला नाही. आणि लाडक्या बहिणीचे जेव्हा फॉर्म भरले तेव्हा त्यांनी सांगितलं होतं की अंगणवाडीत भरा, तर नारी दूत शक्ती हा ॲप आधी होता, त्याच्यामध्ये आम्ही 100-150 फॉर्म भरले, त्याच्यानंतर तो ॲप बंद झाला, त्याच्यानंतर पोर्टल ॲप आला. तर त्यांनी मुख्य सेविकांनी आपल्या अंदाजे फॉर्म ऑफिसमधून पाठवले आणि त्याच्याप्रमाणे पैसे आले, तर त्याच्यामध्ये त्यांनी मदतनीसला कामं लावली. तर या मोठ्या बहिणीला काही पैसे आले, पण मदतनीस पण ही आमची छोटी बहीण आहे, आम्ही एकच फॅमिलीचे म्हणजे महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी संघटना म्हणजे आमचे कुटुंब आहे आणि आमचे कुटुंब प्रमुख ब्रिजपाल सिंग यांचे आम्ही सैनिक आहोत. तर एका मोठ्या बहिणीला मोबदला भेटला तर छोट्या बहिणीला नाही भेटला तर आम्ही गप बसणार नाही, कारण जेवढी मेहनत अंगणवाडी सेविकेने केली तेवढीच पण मदतनीसने केलेली आहे आणि मदतनीस शिवाय अंगणवाडी सेविका चालूच शकत नाही, सुपरवायझर शिवाय अंगणवाडी चालू शकते पण मदतनीस शिवाय आम्ही चालू शकत नाही. तर आम्हाला मोठ्या आणि लहान बहिणीला दोघींना 50 रुपये मोबदला हा एका फॉर्म प्रमाणे द्यायचं ठरवलं होतं, तर हा हे पैसे देत नाही. आमच्या हातून आम्ही 50-50 लाख ज्यांचं काही घेणं देणं नाही ह्यांनी यांच्या कार्यकर्त्याच्या हातात का नाही दिली ही योजना? कारण बिल्डिंगवाल्यांचे फॉर्म भरले असते आणि बिल्डिंगवाल्यांना काही गरज नाही मतदानाची, ते काय मतदानाला उतरतात? मतदानाला कोण उतरतात? गोरगरीब लोक. तर ही अंगणवाडी सेविकाच फॉर्म भरू शकते आणि आम्हाला मतदान मिळू शकते, हे सरकारची चाल होती, म्हणून त्यांनी आमच्याकडून ही कामं करून घेतली. पण आता जर त्यांनी आमचा मोबदला दिला नाही तर आम्हाला चाल कशी पलटवायची ती माहीत आहे. आमच्या एरियात नेटवर्क नाही, 3G 4G चालत नाही, पण आमच्या संघटनेचे दोन गुरुजी भरपूर चालतात, MM पाटील आणि ब्रिजपाल सिंग. त्यांचे आम्ही सैनिक आहोत आणि घेतल्याशिवाय राहणारच नाही. महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी संघाचा.
या अंगणवाडी महिलांना कोणती परेशानी फेस करावं लागले त्यात?
कोणत्या तुम्हाला प्रश्नांना सामोरं जावं लागतंय? काय प्रॉब्लेम्स येतात आपल्याला?
माझा पेन्शनचा मुद्दा आहे. 75 सालापासून जवळजवळ आम्ही काम करत आहेत. तर 83ला आम्ही स्वतः सांगते, 83ला लागलेली आहे.
मदतनीस म्हणून काम करतो, कार्य करते.
नाही, कार्यकर्ती. तेव्हापासून आम्ही एकदम 100 रुपये 125 रुपये मानधन घेतलेलं आहे आणि कामं कितीतरी आम्ही केलेली आहेत. सर्वे करा, हे करा, ते करा. 500 रुपये आम्हाला मिळायचे. आम्ही कुटुंब नियोजनाच्या केशी करायचो, त्यांनाच ते आम्ही द्यायचो. आम्ही हात रिकामे तसंच बसायचो आणि नंतर थोडं थोडं वाढत गेलं आणि काही काही महिला रिटायर होत गेल्या. मग त्याही काय खायचं? मदतनीसा रिटायर झाल्या, कार्यकर्ते रिटायर झाले. आतापर्यंत सुद्धा यंदा सुद्धा बऱ्याच महिला रिटायर झाल्या. त्यांच्या कुटुंबाला काय देणार ते जेवाला?
कारण त्यांचं कुटुंब त्याच्यावरच भागवलं जातं. त्यामुळे ते आता उपासमार त्यांची होते. मग पेन्शनचा आम्हाला पाहिजेच ना मुद्दा.
शेजारी घ्या, शेजारी घ्या, शेजारी.
काय सांगाल, आज मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित आहात, काय मुद्द्याला घेऊन तुम्ही इथे आलेला आहात?
आज अंगणवाडी सेविकेला ग्रॅज्युटीचा एक मुद्दा आहे आमचा. आज गुजरात शासनाने, सुप्रीम कोर्टाने आदेश दिलेले आहेत 2022ला की अंगणवाडी सेविकेला ग्रॅज्युटी मिळण्यास पात्र आहे आणि 75 पानी रिपोर्ट आहे तो. आज अनेक वेळा आम्ही शासनाकडे हे सांगतोय की अंगणवाडी सेविकेला ग्रॅज्युटी मिळाली पाहिजे, ग्रॅज्युटी द्या, पण राज्य शासन अजून त्याच्याकडे लक्ष देत नाहीये. तर राज्य शासनाने ग्रॅज्युटी मिळण्यासाठी आणि त्यांनी त्या अंगणवाडी जी सेविका रिटायर, मदतनीस रिटायर होते त्यांना ग्रॅज्युटी मिळावी ह्याच्यासाठी सुद्धा आम्ही हे आज आंदोलन छेडलेलं आहे. फेस करतोय आम्ही प्रत्येक गोष्टीला. आहाराचं तसंच चाललेलं आहे. पूर्वी साधा एक ॲप होता, त्याच्यावरती आहाराची ते नोंदणी करत होत्या. आता FRS करायला सांगतात. प्रत्येक मुलाचा फेस टू फेस, म्हणजे ग्रामीण भागामध्ये ह्याला खूप प्रॉब्लेम येतो. मुलांचे आधार कार्ड नाही आहेत, पालकांचे आधार कार्ड नाही आहेत वाडी वस्तीवरती, आणि ते फेस करायला सांगतो शासन. जसं रेशनिंगवर जसं थंब द्यायला सांगतात, तसं हा THR देतावेळी त्यांना सांगतात की त्यांना फेस टू फेस द्या. आता त्यांचा आधार कार्ड नाहीये व्यवस्थित, त्यांची का मोबाईल नंबर त्यांचा नाहीये, एक मोबाईल घरातल्या लोकांचा, आणि ग्रामीण भागामध्ये, आदिवासी भागामध्ये मोबाईल नंबर वारंवार बदलत असतात, त्यामुळे त्यांचा तो मोबाईल राहत नाहीये, त्यामुळे त्यांचं फेस टू फेस होत नाहीये. ह्याचा अंगणवाडी सेविकेने खूप टेन्शन घेतलेलं आहे. काही काही आत्ताच सांगितलेलं आहे की काही काही सेविका आजाराला बळी पडलेल्या आहेत, त्यांना ब्लड शुगरचा त्रास व्हायला लागलेला आहे, त्यांना हृदयाचा त्रास व्हायला लागलेला आहे आणि मानसिक त्रास त्यांना होतोय, शारीरिक त्रास होतोय. आज 24 तास त्या मोबाईलवर काम करतात आणि रात्रंदिवस घरदार सोडून, लहान लहान मुलं बाळं सोडून त्या अंगणवाडीचं 13,000 रुपयावरती काम करतात, तरी त्या कंटाळत नाही, पण तो FRS होतच नाहीये, त्यामुळे अंगणवाडी सेविका त्रस्त आहेत.
धन्यवाद.
यांचं घ्या, ताईंचं घ्या.
एवढं बोल, कोण आहे?
महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचाऱ्याची उपाध्यक्षा अपर्णा पानसरे बोलते. जिथे कोणीच नाही तिथे सरकारला अंगणवाडी दिसते. मग आमचा दिव्यांगांचा सर्वे असो, दिव्यांगांच्या सर्वेमध्ये आम्हाला सांगितलं 8 रुपये एक फॉर्म भरला का 8 रुपये मिळतात आणि जर दिव्यांग निघालं तर त्याला 15 रुपये मिळतात. असं दिव्यांगांच्या आमच्याकडून फॉर्म भरून घेतले. आम्हाला आजही 1 रुपया मिळालेला नाही.
तसंच ज्या सेविका अंगणवाडी जिथे कोणीच काही करणार नव्हतं म्हणून लाडक्या बहिणीचे फॉर्म आमच्याकडून भरून घेतले आणि भरून घेतल्यानंतर त्याचं तुम्हाला कळालं का सत्ता आली का सत्ता गेली ती. मग सत्ता आमच्या मुलं आल्यानंतर जर आम्हाला ते 50 रुपये यांना देणं लागतं. आजही जे फॉर्म भरले त्या फॉर्म भरलेल्या महिलांच्या खात्यामध्ये पैसे मिळाले, पण जो खातो तुपाशी आणि अंगणवाडी मात्र उपवाशी. आज ही वेळ आली आणि यासाठी आम्हाला आझाद मैदानाला यावं लागलं.
धन्यवाद.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
एक
मी अंगणवाडीत मदतनीस म्हणून कार्यरत आहे.
रेडी,
मी अंगणवाडीत मदतनीस म्हणून कार्यरत आहे. तर शक्यतो मी हा जे लाडकी बहीण आहे तर त्याचे मी जवळपास 150 फॉर्म भरलेले आहेत. तर त्या 150 पैकी माझं काय म्हणणं आहे, त्यांनी अगोदर सांगायला हवं होतं. सांगताना तुम्ही सक्ती काय दिली की दोघींनीही वेगवेगळ्या आयडीवरून फॉर्म भरा. फॉर्म तर भरले तर भरले, त्यातली त्यात तुम्ही वेळेवर लिहिताना तर इतकी आकडेवारी आमच्याकडून लिहून घेण्यात आली आहे की वारंवार आम्हाला आकडेवारी द्या की तुम्ही किती फॉर्म भरले. मग आता आम्ही आकडेवारी दिली, सगळं केलं आणि तुम्ही वेळेवर येऊन आम्हाला काय सांगतायत की फक्त सेविकांसाठीच अर्ज निघालेला आहे की त्यांनाच पैसे देतात. मग आम्ही काय केले, मी रात्रीच्या 12च्या नंतर कार्यरत होते. मी घरामध्ये सर्वात लहान असो, माझ्या फॅमिली म्हटली काम करू नकोस आहे, तुझ्यावर बेतते ना तर तू करू नकोस. पण म्हटलं नाही, जर सरकारने दिलंय आमच्याकडे तर आम्ही करणार. मी पूर्णपणे काम पार पाडलेले, पूर्ण एरियामध्ये सगळ्यांची मदत केली. अक्षरशः बायकांचे पैसे आले नाहीत तर त्यांचा आधार लिंक कुठे काय हे सगळं त्यांना लिहून दिलेलं आहे. आज का न्याय नाही? जर सगळ्यांच्या अकाउंटमध्ये पैसे जात आहेत, सगळं जात आहे, देऊ द्या, सगळ्यांना द्या, पण आमचा पण विचार करा ना. तुम्ही पोषण ट्रॅकरवर FIR देतात, सगळं देतात, मग ते भरतोय आम्ही कार्यरत करतोय. आमचा सकाळ कामाची वेळ 9:30 ते 5 वाजेपर्यंत आहे, पण आम्ही 24 तास ऍक्टिव्ह आहेत. फोनवर ते कधीही रात्रीच्या 1 वाजता 2 वाजता तुम्ही मेसेज टाकतायत की अशा अशी आम्हाला माहिती द्या, आम्ही लगेच त्यावर ऍक्टिव्ह होतो. मग आम्हाला त्या वेळेचं भान नाहीये का? आम्हाला आमची फॅमिलीला वेळ द्यायचा नाहीये का? आम्हाला दुसरे काम नाहीच आहेत का? अक्षरशः मी आत्ता भरतीमध्ये मी कॉलेजही करते, जॉबही करते, तर मी भरतीचे जे आता अंगणवाडीची भरती निघाली ते सगळं काम मी पार पाडले. मी अंगणवाडी माझी सोडून मी ऑफिसला कार्यरत होते. मी सकाळच्या 11 वाजल्यापासून तर 5 वाजेपर्यंत ऑफिसला होते. मग माझा तुम्ही ट्रॅव्हलिंगचा तरी विचार केलाय का की तुम्ही आमच्यापर्यंत येतायत, काम करतात, पूर्ण भरतीचं काम केलं, परत त्या भरतीमध्ये सिलेक्शन जे करतायत ना त्याचंही मी मदत केले की आपला बोलतात ना आपला एक परिवार म्हणून आपण बिना काही स्वार्थीपणाने काम करतोय. मग तुम्ही आमच्याशी असं का वागतायत? काहीतरी करा ना आमच्यासाठी, आमचा विचार करा. पोषण ट्रॅकरचं तर तेही नाही, भत्त्याचं तेही नाही, पगारवाढीचं म्हटले त्यातही नाही, अर्धा पगार देतात, 7,500 तुम्ही देतात, त्यातले 1,000 तेव्हापासून अटकवले तर आतापर्यंत अटकवले. चला ठीक आहे, तुम्ही वेळेनुसार ते देतात. मग त्याच्यानंतर जे आता आम्ही काम केले आमच्या कष्टाचं द्या, आम्हाला फुकटचं नकोय.
कुणाचंच आम्हाला सरकारचं फुकटचं नको, पण जे आम्ही कष्टाने केले, बसून बसून केले, लोकांच्या घरी जाऊन केले, त्यांच्या OTP साठी त्यांना आम्हाला पर्सनली फोन करावा लागत होता. ह्या घरच्यांचा फोन इकडे, आमचा फोन इकडे, OTP घ्या, इकडून बोला, तिथे टाका, यामध्ये आमचा वेळ नाही गेलेला, आमच्या डोक्यांना ताप नाही झालेला. पण आम्ही करतोय तर ॲटलिस्ट त्याबद्दल तरी आम्हाला पैसे द्या. ह्यासाठीच आम्ही इथपर्यंत आलेलो आणि आम्ही न्याय मिळवून राहिल्याशिवाय राहणार नाही. मी न्याय आणि मोस्ट ऑफ the झालेलं असं आहे की आता जेव्हापासून त्यांनी अर्ज ते जाहीर काढले की पैसे मदतनीसांना मिळणार नाहीत, तेव्हापासून काम करण्याची इच्छा गेलेली आहे आमची. ज्या आवडीने आम्ही काम करत होतो ते आता.
मदतनीस एकजुटीचा, मदतनीस सेविका एकजुटीचा, मागण्या आमच्या हक्काच्या. सेविका मदतनीसांना लाडक्या बहिणीचे फॉर्म मिळालेच पाहिजे. सेविका मदतनीसांना लाडक्या बहिणीचे फॉर्मचे पैसे मिळालेच पाहिजे. हमारी युनियन, हमारी युनियन, मागण्या आमच्या हक्काच्या, मागण्या.